नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ बघून कळालंच असेल की मी काय बनवलं आहे. चला तर मग एकदम पारंपरिक रेसिपी आहे, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण म्हशीच्या कोवळ्या दुधापासून आज नासकवणी म्हणजेच पातळ खरवस बनवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी गॅसवर 1 लिटर इतकं कोवळं दूध घेतलं आहे म्हशीचं. त्यामध्येच आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथं मी 2 वाटी इतकं गूळ घातला आहे. जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गूळ आपण आता छान आता यामध्ये विरघळून घेऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे, म्हणजे गूळ छान असा वितळला जातो. तर इथं गूळ छान असा वितळत आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम थोडीशी आता या ठिकाणी मोठी करायची आहे. तर यामध्येच आता वेलची पूड 1 चमचा मी घातला आहे. आता एकसारखं आता हे दूध छान असं ढवळून घेऊया. मोठ्या गॅसवर ठेवलं की पटकन असं दूध फाटलं जातं. तर इथं बघू शकताय तुम्ही, या ठिकाणी दूध छान असं फाटलं आहे. आपण आणखी 2 मिनिटं छान असं ढवळून घेऊया. तर 2 मिनिटानंतर आपलं नासकवणी तयार आहे, म्हणजेच पातळ खरवस तयार आहे. तर ही थोडीशी गावाकडची पद्धत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करत जरूर करा. तर तयार आहे आपली पातळ खरवस. तर आपण एका बाउलमध्ये काढून दाखवते आहे तुम्हाला, खाण्यासाठी एकदम तयार आहे. तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून जरी तुम्हाला खायचे असेल तरी खाऊ शकता, खूप छान अशी लागते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद करते. अशाच नवीन एका व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.